पृथ्वीराज पाटील यांच्या संवाद सांगलीसाठी उपक्रमाला उत्स्फूर्त प्रतिसाद. सांगलीकरांचे विकसित सांगलीचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी झटणार पृथ्वीराज पाटील. सांगलीचा उद्योग, व्यापार, शिक्षण, शेती, आरोग्य, क्रीडा, आर्थिक, सांस्कृतिक, महिला आणि बालकल्याण, युवा वर्ग इत्यादी क्षेत्रात चौफेर विकास करून विकसित सांगलीचे स्वप्न साकार करण्यासाठी सांगलीकरांच्या सूचना आणि मार्गदर्शनासाठी थेट भेटून संवाद साधण्यासाठी संवाद सांगलीसाठी हा उपक्रम हाती घेतला आहे, असं प्रतिपादन पृथ्वीराज पाटील यांनी केलं आहे. आमराई आणि बापटमळा येथील महावीर उद्यानात सांगलीकरांशी संवाद साधताना ते बोलत होते. SANGLI अधिक चांगली करण्यासाठी नागरिकांनी आपल्या नागरी समस्या, विकासाच्या संकल्पना मांडाव्यात, असं पृथ्वीराज यांनी आवाहन करताच उत्स्फूर्तपणे सांगलीकरांनी सूचना केल्या. यावेळी सौ वाकणकर यांनी उद्यान आणि क्रीडांगणावर स्वच्छतागृहे सुरक्षित आणि स्वच्छ करा. राजू बावडेकर यांनी नदी स्वच्छता आणि प्रदूषण नियंत्रण व्हावे. अरुणभाई शहा यांनी जनता टॅक्स भरते तशा सुविधा त्यांना मिळायला हव्या. जोशी वकिलांनी मिरज SANGLI सर्व्हिस रोड वाहतूक नियंत्रण, रमेश मेहता यांनी गणपतीपेठ वाहतूक कोंडी समस्या, शुद्ध पाणी, लाईट आणि चांगले रस्ते मिळावेत. शिवाजी रुईकर यांनी कमर्शियल टॅक्स कमी करा. योगेश सूर्यवंशी यांनी वखार भाग गावठाण समावेश आणि वाहनतळ प्रश्न. अजय शहा यांनी रस्ते चांगले करा. डॉक्टर विजय बोराडे यांनी SANGLI अधिक चांगली करा, शहर समस्यामुक्त झाले पाहिजे. डॉक्टर उदय जगदाळे यांनी गुन्हेगारी प्रतिबंधासाठी नशिले पदार्थ प्रतिबंध. संभाजी पोळ यांनी विमानतळ झालं पाहिजे, सिमेंट रस्ते करा. श्याम वैद्य यांनी लहान मुलांना खेळायला मैदान उपलब्ध करा, प्रदूषण नियंत्रण करा. सुहास वाळवेकर यांनी मुताऱ्या वाढवा, सिटी बस सुविधा. विनायक शेट्टे यांनी 100 फुटी अतिक्रमण खोक्यांची समस्या, सिंथेटिक ट्रॅक करा. प्राध्यापक चव्हाण मॅडम यांनी वर्दळीच्या ठिकाणी उड्डाणपूल बांधा. उद्योजक चंद्रकांत पाटील, SANGLI स्मार्ट सिटी झालीच पाहिजे, रेल्वे हॉस्पिटल इत्यादी मुद्दे मांडले. SANGLI समस्यामुक्त करून विकसित सांगलीचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी जनतेशी थेट संपर्क साधण्याचा हा सांगलीतील स्तुत्य असा पहिलाच उपक्रम आहे, अशा जनतेतून प्रतिक्रिया व्यक्त होत आहेत. या उपक्रमाला चांगला प्रतिसाद मिळत आहे. पृथ्वीराज पाटील यांच्या उपक्रमाचे सांगलीकरांकडून स्वागत होत आहे.
विविध स्तरावरील सांगलीकरांनी नागरी सुविधा आणि विकासाबाबत मौलिक अशा सूचना केल्या आहेत. यावेळी विविध स्तरातील सांगलीकर मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
सांगलीकरांच्याकडून, बाबांच्याकडून अशा अपेक्षा आहेत. सांगलीचा महत्त्वाचा प्रश्न म्हणजे आष्टा SANGLI रोड एक आहे आणि विमानतळाचा एक प्रश्न आहे. ह्या दोन गोष्टी अत्यंत भेडसावणाऱ्या सांगलीकरांना प्रश्न आहे. 2, 3 रस्त्याचा विकास झाला की असे खड्डे खणले जातात, कॉन्ट्रॅक्ट करून रस्ते खराब केले जातात आणि ते खड्डे मुजवत नाहीत व्यवस्थित. खड्डे मुजवले नाही तर त्यात पाणी साचतं आणि शाळेला कॉलेजला जाणारे महिला वर्ग, मुलांना सोडणारे त्यांना फार त्रास होतो. बऱ्याच ठिकाणी आता रस्ते झालेले आहेत आणि त्या ठिकाणी परत ड्रेनेजची पाईपलाईन किंवा पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन ही जाते. ह्याच्याकडे महत्त्वाच्या गोष्टीकडे लक्ष दिलं पाहिजे. रस्ते, दळणवळण आणि महिलांची सुरक्षितता हे महत्त्वाचा विषय बनलेले आहे. त्याच्याकडे पार्लमेंटने किंवा विधानसभेमध्ये आपला प्रश्न हा मांडणे अत्यंत गरजेचं आहे. आणि सर्वसामान्य नागरिकांना शहरातून अतिशय चांगल्या प्रकारे जीवन जगता आलं पाहिजे. ही सुविधा फक्त उपलब्ध कशी करून देता येईल हे आपण बघावं.
मी संजय मेघजी हरिया, आपलं मालू पोस्ट हे मार्केटमध्ये दुकान आहे. तर व्यापाऱ्यांची व्यथा मी जरा सांगतो तुम्हाला की जे 1 नंबर चौक आहे तिथं रमजान ईदची 10 दिवस आणि दिवाळीची 10 दिवस बाजार भरला जातोय. बाहेरनं येणाऱ्या कस्टमरला पार्किंगला जागा नाही आहे तिथं. शनिवारच्या बाजारमध्ये तर अक्षरशः म्हणजे लोक एकामेकावर तुटलेले असतात, अजिबात पार्किंगला जागा नसते.
शाळेला सोडायला जातो पोद्दारला. पोद्दारला ज्यावेळेला जातोय त्यावेळेला इतके रस्ते खराब आहेत, आपण इमॅजिनच करू शकत नाही. आणि स्कूलच्या प्रिमायसेसच्या 200 मीटर अंतरामध्ये तुम्ही कुठलीही पानपट्टी, तंबाखू, गुटखा याला अलाव करू नका. कारण आत्ता सांगलीमध्ये माझ्याकडे आता पेशंट येतात, इझिली अवेलेबल आहे असं म्हणतात. गांजा वगैरे आहे ना, 100 फुटी रोडला इझिली अवेलेबल. त्यामुळं यंग जनरेशन मला असं वाटतं याच्यामध्ये पूर्ण हे व्हायला लागलं, म्हणजे हे सगळे गांजा वगैरे आहेत त्याच्यामध्ये ॲडिक्ट व्हायला लागले. Because त्याच्याबद्दल थोडंसं या तीन गोष्टीमध्ये बदल.
Bureau report, SBN Marathi, Sangli.